या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे, पण अजूनही बऱ्याच घरात दिवाळी जवळ आली असूनही पैसा नाहीये. ताई, सण तोंडावर आलाय पण घरात सामान आणण्यासाठी जवळ रुपया नाही. मुलांसाठी कपडे घ्यायचे आहेत पण खिसा रिकामा आहे. घरामध्ये गोडाधोडाचं बनवायचं आहे पण कमाईच नाही आहे. बऱ्याच वेळा असं होतं बघा, बऱ्याच वेळा असं होतं की एखादा मोठा सण आला, एखादं मोठं छान कार्य आलं की जवळ पैसाच नसतो. सतत दारिद्र्य, सतत गरिबी, सतत आर्थिक चणचण. आपल्यापैकी 90% लोक असे आहेत की ज्यांच्या आर्थिक समस्या सुटत नाही आहे. कितीही काही केलं, कितीही कष्ट केले किंवा कितीही उपाय सेवा केल्या तरी पैसाच जवळ येत नाही. आलेला पैसा टिकत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसा निघून जातो, म्हणजे लक्ष्मीच नाही. ही समस्या ज्यांच्या आयुष्यात असेल, सतत कर्ज काढावं लागत असेल, कर्जाचा डोंगर वाढत असेल, सतत याच्याकडनं उसने माग, त्याच्याकडनं उसने माग, असं काही तुमच्या आयुष्यात असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक उपाय सांगणार आहे. बघा, या दिवाळीपर्यंत कधीही तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारी पैशांची आर्थिक तंगी कमी होईल, सतत येणारी पैशांची अडचण दूर होईल. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा सतत तुमच्या काही पैशांच्या अडचणी असतील त्या संपूर्ण मुळासकट निघून जातील. या उपायाने या दिवाळीच्या आत तुमची भरभराट होईल, घरात बरकत येईल, कुठून ना कुठून तुमच्या जवळ किंवा तुमच्या घरात या उपायाने पैसा येईल. हा उपाय आजपासून लक्ष्मीपूजनपर्यंत तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. बघा, खूप पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा सुयेर असेल तर तुम्हाला करता येणार नाही. एरवी कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. आता या उपायासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे विड्याचं पान, ज्याला आपण खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान असे म्हणतो. हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात तुम्हाला करता येणार आहे. बघा, एक विड्याचं पान बाजारातून आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. पान जे आणाल ते कुठेही तुटलेलं, चिरलेलं, किडलेलं किंवा खूप खराब झालेलं नसावं. छान ताजं टवटवीत असणारं विड्याचं पान तुम्हाला घरी आणायचं आहे. जे पान घरी आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने अगोदर धुवायचं आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. आपल्यासमोर एक छोटी प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हे विड्याचं पान ठेवायचं आहे.
बाजूला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आता विड्याचं पान जे आपण समोर ठेवलेलं आहे त्या विड्याच्या पानाला अत्तर लावायचं आहे, सुगंधी अत्तर. गुलाब असेल तर उत्तम राहील, नाही तर कुठलंही अत्तर लावा. तर हिना अत्तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं, ते लावलं तरीही चालेल. थोडं फक्त 2-4 थेंब टाकायचे, पूर्ण त्या विड्याच्या पानाला ते मागून पुढून दोनही बाजूनी हे अत्तर लावायचे. अत्तर थोडंसं सुकलं, हे पान थोडंसं अत्तराचं सुकून गेलं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या विड्याच्या पानावर, बघा त्या विड्याच्या पानावर एक मंत्र लिहायचा आहे. मंत्र लिहिण्यासाठी तुम्हाला हळद आणि कुंकू, हळद कुंकू चंदन असेल तर थोडं चंदन घ्यायचं आहे, त्यामध्ये म्हणजे किंचित तुम्हाला त्यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजल नसेल शुद्ध पाणी घाला चालेल. हळदी कुंकू थोडंसं चंदन आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे शुद्ध पाणी किंवा गुलाबजल. आता ते व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर आंब्याची काडी, आंब्याच्या झाडाची काडी, तुळशीच्या झाडाची काडी, मोरपंख असेल तर मोरपंखाची काडी किंवा हाताचं, आपल्या उजव्या हाताचं हे जे बोट आहे त्या हाताच्या बोटाने त्या विड्याच्या पानावर जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा आहे. मंत्र आहे श्रीम मात्रे, श्रीम मात्रे. पुन्हा एकदा ऐका, श्रीम मात्रे, श्रीम मात्रे, श्रीम मात्रे. हा एकच मंत्र विड्याच्या पानावर तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर मंत्र लिहून झाल्यानंतर एक 2 मिनटं तो मंत्र व्यवस्थित त्याच्यावर सुकू द्या. आता त्याच्यामध्ये ठेवायचा आहे 1 रुपयाचा सिक्का. 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आणि 1 रुपयाच्या सिक्क्यावरती ठेवायचा आहे एक सुपारी, अख्खी छान, खूप मोठी नको खूप छोटी नको, अशी मध्यम आकाराची एक सुपारी ठेवायची. जी सुपारी तुम्ही ठेवलेली आहे त्या सिक्क्यावरती, त्या सुपारीला सगळ्यात पहिले हळदी कुंकू अर्पण करायचं. जो तिथे दिवा लावलेला आहे तो दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची. हे सगळं झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची, आर्थिक प्राप्तीसाठी प्रार्थना करायची, पैसा येण्यासाठी तिला विनंती करायची आणि त्याच्यानंतर 7 वेळा श्री सुक्त म्हणायचं. श्री सुक्त म्हणत असताना तुम्हाला थोडंसं एका वाटीत कुंकू घ्यायचं आहे. कुंकू उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये घेऊन सुपारीवर कुंकवाचं मार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करतो सेम तसंच तुम्हाला सुपारीवरती कुंकुम अर्चन करायचं आहे. थोडं थोडं या 3 बोटांमध्ये घेऊन थोडं थोडं कुंकुम अर्चन करायचं आहे. तीनही बोटांनी त्या सुपारीवरती कुंकुम अर्चन करून झालं, लक्षात ठेवा, कुंकुम अर्चन करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर 24 तास मोजून 24 तास हे विड्याचं पान सुपारी सगट देवघराच्या समोर ठेवायचं आहे. 24 तास पूर्ण झाले म्हणजे आत्ता मी केला उपाय तर इथून जे 24 तास होतात ते 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर तुम्हाला ते विड्याचं पान गुंडाळायचं आहे.
त्या विड्याच्या पानात सुपारी, कुंकू आणि त्याच्यासोबत तो सिक्का, हे सगळं तुम्हाला त्या विड्याच्या पानात गुंडाळायचं आहे. विड्याचं पान व्यवस्थित गुंडाळून व्यवस्थित बंद केलं की त्याच्यानंतर लाल रंगाचा धागा घेऊन तुम्हाला लाल रंगाच्या धाग्याने ते बांधायचं आहे. ठीक आहे, लाल रंगाच्या धाग्याने हे बांधून याचा एक छोटा विडा तयार करायचा आहे. ठीक आहे, आता हा विडा तुम्हाला तुमच्या कपाटात, तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. कमीत कमी 4 ते 5 तास तरी हा सिक्का सुपारी असणारा विडा आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. 1, 2, 4 तास किंवा 4-5 तास, 5-6 तास तुम्ही ठेवू शकता. तेवढे तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ते तिजोरीतून काढायचं, आपल्या कपाटातून काढायचं आणि काढून कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल त्या माता लक्ष्मीच्या मंदिरात हे घेऊन जायचं. माता लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर तो लाल पिवळा कलावा आहे किंवा लाल धागा आहे तो खोलायचा, सोडायचा. आता त्याच्यानंतर जे विड्याचं पान आहे त्या विड्याच्या पानात असणारं जे सिक्का आणि सुपारी आहे ते काढायचं. सिक्का आणि सुपारी घरी घेऊन यायचं, मात्र विड्याच्या पानात असणारं जे कुंकू आहे ते कुंकू मात्र माता लक्ष्मीला अर्पण करायचं. माता लक्ष्मीला ते कुंकू अर्पण करायचं, घरी यायचं. जो सिक्का आणि सुपारी घरी घेऊन आलेले आहात तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तिजोरीत, कपाटात किंवा तुमच्या खिशात ठेवू शकता. बघा, याने कायम बरकत येईल, धनाची प्रत्येक समस्या दूर होईल. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अवघ्या 48 तासात अनुभव यायला सुरुवात होईल. कुणी घेतलेला पैसा असेल तो येईल, कुणी देणाराही पैसा नसेल तो सुद्धा येईल. पैशांची, धनाची कितीही मोठी समस्या, कितीही मोठी अडचण तुमच्या आयुष्यात असेल ती कायमची दूर होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.